आपण जिथे आहोत आत्ता ते आहे आपटा गाव, पनवेलचं आपटा. तर इथे नोटीस करा, प्रत्येक खांबावर वेगवेगळी डिझाईन आहे. या दीपस्तंभावर दगडीचीच एक पंक्ती आहे, ती आता सध्या
घाणगली.
पाया पडतो.
सपाट सपाट झालाय तो.
नमस्कार मित्रांनो, वाठाड्याच्या नवीन व्हिडिओत मी नवी गुरु तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहोत एका प्राचीन मंदिरामध्ये. याचा इतिहास तर खरं तर मला माहिती नाही, पण एक भरपूर ऐकून होतो जुनं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, तर बोला एक व्हिजिट करून येऊ. तर त्यासाठी मी नंतर मग दीपा आणि छोटी वाटाडी आपली नेहमीची कुठे गेली रे, ही बघा जिज्ञा, आम्ही तिघही आलेलो आहोत आज त्या मंदिराला व्हिजिट करण्यासाठी. पाठी पाहू शकता खांब कसे जुने आहेत, तर दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे. तर आम्ही त्या साईडने आलो आणि गाडी इथे पार्क केली. ते एक जुनं मंदिर आहे, ते जाताना बघू. त्याच्या बाजूला दुसरं एक आहे. हा एक एंट्रन्स आहे, त्याचबरोबर ह्या बाजूला एक एंट्रन्स आहे. हा मेन रोड आहे आणि जर आपण लोकेशन टाकलं ना तर आपण हा रस्ता दाखवतो येण्यासाठी. पण आम्ही त्या साईडने आलो.
म्हणून आम्हाला ह्या साईडने एंट्रन्स भेट समजला, कारण की मला ते मंदिराचं घुमट आहे ना तो दिसला, समोर मंदिर आहे ते, त्यामुळे आम्ही ह्या साईडने आलो. ती गाडी तिथे लावली आम्ही, इथून आतमध्ये आलो, प्रवेश करतो तर संपूर्ण साईडला पाहू शकता माळरान आहे. साफसफाई नसल्यामुळे माळरान झालं आहे पूर्ण. तरी पण ब्लॉग शूट करते, हा घालतो मी.
तिकडे बघ दादा, चप्पल कोण
ते माळरान आहे संपूर्ण या साईडला. तर तिथे एक रेडकू बांधलेलं आहे. तर जसं आपण आतमध्ये येतो ना, तो उजव्या साईडला नंदी महाराज आहेत आणि डाव्या साईडला मंदिर आहे. तो उजव्या साईडला पहिले जाऊया.
इकडे बघ, घाणगुली आई. इकडे बघ.
बघा दगडी भिंत आहे पूर्ण भक्कम अशी. माझ्या मते सिमेंटचं काम केलं त्याच्यावरती. हां, विटांचं मंदिर वाटतंय आणि त्याच्यावर सिमेंटचं काम आहे. परंतु ही मूर्ती जी आहे नंदी महाराजांची ती पाषाणाची आहे पूर्ण. आणि इथून समोर आपल्याला ते मंदिर दिसतंय जे की लाकडाचं बनवलेलं आहे. आणि इथेच पाहू शकता तुम्ही दिवे ठेवण्यासाठी मस्त जागा बनवलेली आहे. कोकणी भाषेत आम्ही खण बोलतो, खण ठेवलेले आहेत चारी बाजूला आहेत. आणि घुमट बघू शकता आतमधला, कमळाचा फुल आहे वरती. आणि ह्या विटा बघू शकता कसल्या मोठ्या दिसतात, जुन्या काळाच्या विटा आहेत. हो, विठाच आहेत. चला मग आता मुख्य मंदिरात जाऊया आपण. तर एक मी नोटीस केलं जस्ट, म्हणजे दीपाला सांगत होतो, इथे बघा हे जे स्ट्रक्चर आहेत ना पक्ष्यांचे, ते एंजल आहेत ना सेम तसे आहेत.
ती कुठे गेली?
तर हे काही असं मुख्य मंदिर आहे. हा फ्लोअर आत्ताच बनवलेला वाटतोय सिमेंट आणि लादीचा. फक्त ही खांब आहेत ना लाकडाचे मजबूत आहेत आणि त्याच्यावरची नक्षीकाम तर अप्रतिम आहे, कोरून कोरून नक्षीकाम केलेली आहे.
तर इथे नोटीस करा, प्रत्येक खांबावर वेगवेगळी डिझाईन आहे. प्रत्येक खांबावर वेगवेगळी नक्षी आहे.
मी पडलो दादा.
कुठे दोन मिनिटं, हे बघा, लिटरली प्रत्येक खांबावर वेगवेगळी नक्षी आहे, सेमी डिझाईन आहे. तर आपण मंदिरात जशी येतो ना, तर डाव्या साईडला गणपती आहे आणि उजव्या साईडला विठ्ठल रखुमाई आहे वाटतं. हां, मला तर नक्की माहीत नाही आहे, तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला काय आहे. आणि समोर शिवपिंड आहे. घंट बघा किती जुनी आहे.
दादा, घंट वाजवायची घंट पाहिजे आपण वाजवायला.
माझ्या मते तिचा जो लोलक हरवला आहे, त्यामुळे त्यांनी नट लावलेला आहे, बोल्ट लावला आहे, बोल्ट.
दादा, मला छोटीशी वाजवायची आहे घंटी. अरे
त्या आतमध्ये हा असा गाभारा आहे.
अरे बघ या, कसला मस्त आहे बाप्पा.
तर सध्या आपण गाभाऱ्यामध्ये आहोत. गाभाऱ्यात आवाज पूर्ण आपला घुमतोय आणि गाभाऱ्यात पाहू शकता तुम्ही एक दीपस्तंभ आहे. या दीपस्तंभावर दगडीचीच एक पंती आहे, ती आता सध्या झिजलेली आहे, पण दगडाची पंती आहे आणि दगडाचा दीपस्तंभ. आणि इथे एक छोटा दीपस्तंभ आहे ज्याच्यावर मातीचा दिवा लावण्यात आला आहे. हा दुसरा एक दिवा आहे तो तुपाचा आहे. तर नंदी महाराजांच्याच बाजूला ही तुळस आहे.
ही चिंबोरी.
ही पाठची बाजू आहे मंदिराची. ते हे पाडू बांधलंय. मगाशी मी रेडकू समजलो, पण हे पाडू आहे, गाईचं वासरू. तर ही मंदिराची पाठची बाजू आहे, त्याच्या ह्या साईडला माझ्या मते तलाव असावा, त्याचा पानवेल आता आली आहे. आणि तो समोर आहे कर्नाळा, कर्नाळ्याच्या बॅक साईडला होता पण. तर इथे आहे ना टाकळा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. सगळं स्ट्रक्चर मोडकळीस आलंय. जुनं मंदिर आहे, बहुतेक लक्ष नाही देण्यात आलंय. तर हे साईडला शिवमंदिर आहे, याच्या साईडला हे हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण ते ओपन करून आतमध्ये जाऊया. ते हनुमानाचं मंदिर आहे, बजरंगबली की जय.
आपण जाऊ.
तर ते शिवमंदिर होतं, हे हनुमानाचं मंदिर आहे. त्यानंतर हे एक मंदिर आहे. चप्पल काढा इथेच,
तू ये.
ही ऐकत नाही अजिबात.
तू बी नाही ऐकत.
चला आतमध्ये जाऊया.
कोण बघतोय बघ.
तर या साईडला गणपतीचं मंदिर आहे. तर आम्हाला पहिले इथे यायला होतं, पण आम्हाला माहिती नाही म्हणून पुढे गेलो.
तर इथे वाचू शकतो आपण की सदर फरशीचे काम हे दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्याऐंशी साली झालेलं आहे. तर नाईन्टीन एटी सेवनला हे दगडीचं म्हणजे फरशी बसवण्यात आलेली आहे.
इकडे
ते पासून ते आत्तापर्यंत बराच काळ झाला आहे. हे गणपतीचे मंदिराचं घुमट आहे ना, ते बघून मी इकडे आलो. तर आज आपण आलेलो शिवमंदिर पाहण्यासाठी, पण हे गणपतीचं मंदिर आहे हे पाहिले नाही आपण, त्याच्यामुळे आपण गणपतीचं लास्टला दर्शन घेतलं. शक्यतो पहिलं आपण घ्यायला पाहिजे गणपतीचं दर्शन, नंतर बाकी देवतांचे. तर क्षमा असावी, चूक झाली. तर आपण जिथे आहोत आत्ता ते आहे आपटा गाव, पनवेलचं आपटा. आणि हे जे गाव आहे ते कर्नाळा किल्ला आहे, त्याच्या खाली पायथ्याशी आहे. तर दाखवतो तुम्हाला कर्नाळा किल्ला कुठे दिसतोय. तर हा व्ही शेप बघताय, त्याच्या पलीकडे आहे कर्नाळा किल्ला. तिथून आम्ही इथे आलो. तर हा असा काय आमचा आजचा शिव सॉरी पुरातन शिव मंदिर असा ब्लॉग होता आजचा. तर हा ब्लॉग आता आम्ही इथेच संपवतो. इथून पुढे कुठे जायचं ते आमच्या बाईसांवर डिपेंड आहे, ती काय बोलते बघू आणि मग आपण पुढे जाऊया आज कुठे जायचं आहे ते. तर भेटूया असंच आणखी एक नव्या व्हिडिओत एक्सप्लोरेशनच्या. तर तोपर्यंत पाहत राहा तुम्ही आमचं चॅनल Vatadya The Explorer. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर वा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तर बोलतो हे जे शिवमंदिर आहे ना त्याला एकदा तरी नक्की व्हिजिट द्या. एकदम शांत ठिकाण आहे, काहीच गोंधळी गोंधळ नाही आहे, मस्त वातावरण आहे, एकदम मन फ्रेश. चला भेटूया. तर ही आपली ट्रेन येते आणि आपण आहोत आपटा रेल्वे स्टेशन जवळ.
और पीछे आ रही है ट्रेन।
आता ही ट्रेन कुठली येते, एक मिनिट हा.
ये कोंकण रेलवे की ट्रेन।
हा तिरुनेलवेली. तर आपल्याला जर त्या मंदिराला व्हिजिट करायचं असेल ना तर आपण कोकण रेल्वेने म्हणजे पनवेल येथून कोकणात जाणारी ट्रेन पकडावी जी आपट्याला थांबेल. आणि आपट्याला जर आपण आलो ना तर या साईडला यायचं आहे, राईट साईडला, जिथून आपल्याला रिक्षा भेटेल ती आपट्यापर्यंत घेऊन जाईल.
अरे दादा.
किंवा मग पनवेल बस स्टँडवर नाही ना बस आहेत, त्या बसने सुद्धा येऊ शकतो आपण. तर आम्ही मंदिरातून जाऊन आलो आणि आत्ता आम्ही मॉलमध्ये गेलेलो बस खाण्यासाठी. तर माहित नाही काय झालं, पण सगळ्या लोकांना आणि स्टाफला सुद्धा बाहेर काढण्यात आलंय. पाठीमागे गर्दी बघू शकता, दाखवतो तुम्हाला. तर हा ओरियन मॉल आहे आणि त्याच्या आवारामध्ये सगळी पब्लिक जमा झाली आहे.
I don't know काय झालंय, सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. साहेबांच्या या साईडला गर्दी बघा. आता ओरियन मॉलच्या इथे सर्व स्टाफ आणि पब्लिकला बाहेर काढण्यात आलं. नक्की काय मॅटर आहे कुणाला माहित नाही. ते बघू शकता, पोलीस पण आले.
सो गाईस, हे ओरियन मॉल आहे आणि इथे सगळे स्टाफ जेवढे पण मेंबर्स होते, सग कस्टमर सकट सगळ्यांना बाहेर काढलंय. आणि समोर इथे ही फायर गाडी, फायर ब्रिगेड आली आहे. Don't know काय इमर्जन्सी झाली आहे. खरंच बॉम्ब आहे काय?
बॉम्बचा संशय आहे.
बॉम्बचा संशय.
नंतर वतायचे आपल्याला सरबत.
त्यामध्ये
त्यामध्ये आपल्याला टाकायचे साखर. आता आपल्याला ढवळायचं आहे.
आता.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे कोकम सरबत. त्यासाठी आपल्याला घ्यायचे भांड, त्यामध्ये ओतायचे पाणी, नंतर ओतायचे आपल्याला सरबत, त्यामध्ये आपल्याला टाकायचे साखर. आता आपल्याला ढवळायचं आहे. आता आपलं झालं कोकम सरबत रेडी.
छीन टपाक डम डम, छीन टपाक डम डम.